एका दरीच्या खोलवर वसलेले गाव कल्पना करा, ज्याची जीवनवाहिनी एका स्फटिक, स्वच्छ पर्वतीय ओढ्यातून वाहत होती. पिढ्यानपिढ्या एल्डोरियाचे लोक या पाण्यावर सर्व गोष्टींसाठी अवलंबून होते: पिणे, शेती करणे आणि त्यांच्या लहान, उत्साही समाजाला टिकवून ठेवणे. परंतु दर काही महिन्यांनी, कोणत्याही चेतावणीशिवाय, ओढा रहस्यमयरित्या आटून जाई, ज्यामुळे शेतात दुष्काळ पडे आणि लोकांचे मनोबल खच्ची होई. हे निराशेचे एक चक्र होते जे त्यांना तोडता आले नाही. ही एकवेळचा दुष्काळ नव्हता, ती एक वारंवार घडणारी, गोंधळात टाकणारी घटना होती. त्यांनी काठांची तपासणी केली, वरच्या दिशेने धाव घेतली, दृश्यमान अडथळे शोधले, पडलेली झाडे, दरड कोसळणे, काहीतरी मोठे. पण त्यांना काहीही सापडले नाही. त्यांचे सुरुवातीचे प्रयत्न सोपे होते. गावकरी लहान मोठा कचरा साफ करत, तोच अडथळा असावा अशी त्यांची आशा होती. जेव्हा ते काम केले नाही, तेव्हा निराशेमुळे अधिक गुंतागुंतीच्या कल्पना पुढे आल्या. त्यांनी पाण्याचा दाब वाढवण्यासाठी लहान, तात्पुरती धरणे बांधण्याचा प्रयत्न केला. त्यांना विश्वास होता की एक लपलेला अडथळा अखेरीस मोकळा होईल. पण प्रत्येक वेळी ओढा थोडा वेळच वाहत राही आणि नंतर पुन्हा त्याच्या त्रासदायक गतीने मंदावे, ज्यामुळे अदृश्य शक्तीमुळे प्रत्येकजण निराश आणि गोंधळलेला राही. वर्षे उलटत गेली आणि समस्या वाढत गेली, तेव्हा गावातील वयोवृद्धांनी बाहेरची मदत घेण्याचे ठरवले. त्यांनी गजबजलेल्या शहरातील अत्यंत प्रतिष्ठित अभियंते आणि पर्यावरण शास्त्रज्ञांना बोलावले. हे तज्ज्ञ प्रभावी साधनांच्या श्रेणीसह आले, सोनार उपकरणे, प्रगत मॅपिंग ड्रोन, अगदी भूवैज्ञानिक सर्वेक्षण उपकरणे देखील. त्यांनी अनेक आठवडे भूभागाचा अभ्यास केला, मातीच्या नमुन्यांचे विश्लेषण केले आणि जुन्या नकाशांचे बारकाईने परीक्षण केले. त्यांचे सिद्धांत विस्तृत होते, ज्यात सूक्ष्म भूगर्भीय बदलांपासून ते दुर्मिळ जलचर वनस्पतींच्या अतिवृद्धीपर्यंत किंवा प्रवाह विस्कळीत करणारे अज्ञात खनिज साठे यांपर्यंत सर्व काही समाविष्ट होते. त्यांनी सुचवलेले उपाय तितकेच भव्य आणि महागडे होते: जड यंत्रसामग्री वापरून ओढ्याचे काही भाग वळवणे, जटिल गाळणी प्रणाली स्थापित करणे किंवा नदीच्या तळाच्या काही भागांचे स्फोटक वापरून संशोधन करणे. गावकरी आशावादी पण सावधपणे प्रत्येक गुंतागुंतीची योजना अंमलात आणली जात असताना पाहत राहिले. पण प्रगत तंत्रज्ञान, जास्त खर्च आणि हुशार मन असूनही ओढ्याने आपली अनपेक्षित सवय सुरूच ठेवली. प्रत्येक गुंतागुंतीच्या हस्तक्षेपामुळे तात्पुरता दिलासा मिळाला, तोही मिळाल्यास, आणि नंतर पाण्याचा प्रवाह अपरिहार्यपणे पुन्हा कमी झाला. गावातील आशा फिकट होऊ लागली. त्यांच्या समस्येचे निराकरण करणे खूप कठीण आहे या थकलेल्या स्वीकृतीने तिची जागा घेतली. या सर्व उच्च तंत्र विश्लेषणाच्या आणि विस्तृत नियोजनाच्या दरम्यान Elara नावाच्या एका वयोवृद्ध स्त्री राहत होती. ती अभियंता किंवा शास्त्रज्ञ नव्हती, ती फक्त एक निरीक्षक होती. दररोज Elara ओढ्यापाशी बसत असे, विश्लेषण करण्यासाठी किंवा गृहीतके मांडण्यासाठी नाही, तर फक्त पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आणि त्याच्या तालांना शिकण्यासाठी. तिने एक नमुना पाहिला जो कोणत्याही तज्ज्ञाने विचारात घेतला नव्हता. जेव्हा जेव्हा ओढा मंदावू लागे, तेव्हा तिला एका विशिष्ट प्रकारचा तेजस्वी निळ्या रंगाचा पक्षी, ज्याला स्थानिक पातळीवर ओढा नर्तक म्हणून ओळखले जाते, एका विशिष्ट उथळ वळणाजवळ मोठ्या संख्येने गोळा झालेला दिसे.
तज्ज्ञांनी या पक्ष्यांना फक्त वन्यजीव म्हणून नाकारले होते, अभियांत्रिकी आव्हानासाठी ते अप्रस्तुत होते. पण Elara ने त्यांना घरटे बांधताना पाहिले, मासे पकडताना पाहिले, आपल्या पिल्लांसाठी संरक्षणात्मक उथळ जागा तयार करण्यासाठी लहान दगड हळूवारपणे हलवताना पाहिले. चाणाक्ष वळण अखेरीस उघड झाले. अडथळा हा एकच मोठा अडथळा नव्हता. हे शेकडो लहान पक्ष्यांचे संचयी, सामूहिक आणि पूर्णपणे नैसर्गिक कार्य होते, जे कालांतराने पाण्याचा प्रवाह इतका हळूवारपणे वळवत होते की असे वाटे की मुख्य प्रवाह खालच्या बाजूने अडवला गेला आहे. ते ओढ्याला अडवत नव्हते, ते त्यांच्या घरट्याच्या गरजांसाठी त्याला हळूवारपणे, अनवधानाने पुन्हा आकार देत होते. Elara चा उपाय आश्चर्यकारकपणे सोपा होता. निसर्गाशी झगडण्याऐवजी तिने मुख्य ओढ्यापासून थोडे दूर लहान, उथळ कृत्रिम घरटे बांधण्याचे सुचवले. ओढा नर्तकांसाठी खास डिझाईन केलेली ही नवीन, सुरक्षित आश्रयस्थाने पक्ष्यांना महत्त्वाच्या वळणापासून दूर खेचून आणली. काही आठवड्यांत ओढा पुन्हा मुक्तपणे आणि सातत्याने वाहू लागला, त्याचा नैसर्गिक मार्ग पूर्ववत झाला. गावकऱ्यांनी थक होऊन ओळखले की जेव्हा उत्तर फक्त काही पिसे होती तेव्हा ते एका पर्वताच्या शोधात होते. Eldoriaच्या गावाने एक सखोल, अनमोल धडा शिकला. तज्ज्ञ, त्यांच्या सर्व अत्याधुनिक साधनांसह आणि गुंतागुंतीच्या सिद्धांतांसह, एका मोठ्या, गुंतागुंतीच्या समस्येच्या शोधात त्यांच्या स्वतःच्या गृहीतकांनी आंधळे झाले होते. त्यांनी त्याच्या मुळाशी एक सोपा पर्यावरणीय संवाद होता तो अधिक गुंतागुंतीचा बनवला होता. Elara च्या संयमी, साध्या निरीक्षणाने प्रगत ज्ञानाच्या पूर्वग्रहांपासून मुक्त सर्व गोंधळ दूर केला होता. त्याने हे सिद्ध केले की कधीकधी सर्वात हट्टी समस्या गुंतागुंतीच्या नसतात, त्या केवळ साधी सत्ये असतात जी आपल्या जास्त विचार करण्याच्या आणि गुंतागुंतीच्या करण्याच्या प्रवृत्तीने अस्पष्ट होतात. समाधान अधिक तंत्रज्ञानात किंवा अधिक विस्तृत योजनांमध्ये नव्हते, तर कमी हस्तक्षेप, अधिक निरीक्षण आणि साधेपणा स्वीकारण्याच्या इच्छेत होते. Eldoria आणि Elara ची ही कथा आपल्याला आठवण करून देते की स्पष्टता अनेकदा मागे सरकून आणि सोपे केल्याने येते. तुमच्या स्वतःच्या जीवनात अशी काही क्षेत्रे आहेत जिथे तुम्ही गोष्टी जास्त गुंतागुंतीच्या करत असाल, जिथे एक सोपा उपाय अगदी डोळ्यासमोर असताना तुम्ही एका विस्तृत उपायाच्या शोधात असाल. जर Elara चा प्रवास तुम्हाला भावला असेल तर त्या लाईक बटणावर क्लिक करा. साध्या उपायांबद्दल तुमच्या स्वतःच्या कथा खालील टिप्पण्यांमध्ये सांगा आणि वेगळ्या पद्धतीने विचार करण्यासाठी आणि साधेपणाच्या शक्तीला स्वीकारण्यासाठी तुम्हाला आव्हान देणाऱ्या अधिक प्रेरणादायी कथांसाठी MarathiRepo सबस्क्राईब करायला विसरू नका.